डोंबिवली पश्चिम भागातील दिवा वसई रेल्वे मार्गावरील डोंबिवली मोठा गाव येथे रेल्वे फाटकामुळे वाहतूक कोंडी होते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी रेल्वे फाटकाजवळ चार लेनचा रेल्वे उड्डाण पूल तयार केला जाणार आहे, अशी माहिती उद्धव सेनेचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे. रेल्वे प्रशासनाकडून डीएफसीसीएलच्या अंतर्गत मोठा गाव रेल्वे फाटकाच्या ठिकाणी दोन लेनच्या ब्रिजचं काम प्रस्तावित करण्यात आलं होतं. केवळ दोन लेनच्या ब्रिजमुळे वाढत्या वाहतुकीची समस्या सुटण्याऐवजी ती अधिकच गंभीर होईल. त्या ठिकाणी आणखीन दोन लेन वाढवून हा रेल्वे उड्डाणपूल चार लेनचा करण्याची मागणी माजी नगरसेवक म्हात्रे यांनी रेल्वे प्रशासनाकडे करण्यात आली होती. त्यासाठी रेल्वे प्रशासनाकडे दोन हजार एकोणीस पासून पाठपुरावा सुरू होता. चार लेनचा रेल्वे उड्डाण पूल तयार करण्याची मागणी रेल्वे प्रशासनाकडून अखेर मान्य करण्यात आली आहे.
पुन्हा एकदा व्ही व्ही पॅटची मोजणी करणार आहात, त्याच्यासाठी काही
अ, दहा मशीन व्ही व्ही पॅटच्या मोजण्यासाठी आज कलेक्टर साहेबांकडे मी अर्ज दिलेला आहे आणि त्याच्यासाठी जी रक्कम भरावी लागते चार लाख बहात्तर हजार रुपये, ती देखील आज मी भरलेली आहे. आणि दोन आठवड्यामध्ये व्ही व्ही पॅट मोजण्याची तारीख आणि व्ही व्ही पॅट मोजण्याचं ठिकाण कलेक्टर ऑफिसकडनं मिळणार आणि आम्ही ती मोजणी करणार आहोत.
अ, काही ठिकाणी तुम्ही बूथही लावले आहेत की ई व्ही एमच्या विरोधातले, काय आहे ते नेमकं?
हो, डोंबिवलीमध्ये सर्वसामान्य माणसांमध्ये खूप रोष आहे आणि त्या लोकांनी आमच्याकडे तो रोष व्यक्त केला शिवसेनेच्या शहर शाखांमध्ये आणि त्याच्यासाठी आज आम्ही सह्यांची मोहीम सुरू केलेली आहे. विविध ठिकाणी आम्ही सह्यांच्या मोहीम, लोकांच्या सह्या घेण्यासाठी बूथ चं नियोजन केलेलं आहे आणि लोकं आपला रोष आपल्या या सह्यांच्या मोहिमेमधनं व्यक्त करतील असं आम्हाला शिवसैनिकांना वाटतं.